छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर शहरातील आंबेवाडी गावात राहणारे सारंगधर पानकडे यांना अश्व पाळण्याचा छंद होता. त्यातूनच त्यांनी एक तीन वर्षाचा अश्वाचा बछडा आणला होता. त्याचा चांगल्या रीतीने सांभाळ करून त्याला नाचकाम शिकवलं आणि विविध मिरवणुकीत जसे की छत्रपती शिवाजी महाराज जयंती, लग्न समारंभ, अनेक कार्यक्रमांमध्ये नावाजलेले होते. हिरा नावाचा घोडा त्याने तेरा वर्ष पंढरपूरच्या दिंडी सोहळ्यात सुद्धा या रिंगण मारत एक महाराष्ट्रातून एक नंबर मिळवून असे अनेक पुरस्कार मिळवले होते. त्यातूनच ह्या हिरा अश्वाची महाराष्ट्रभर ख्याती होती. त्यातूनच मालकाचेही नावलौकिक झाले होते. आजही पानकडे कुटुंबियांकडे चार अश्व आणि दोन गाय व पाच बैल याचा ते आपल्या घरातील सदस्याप्रमाणे सांभाळ करत असून आजच्या या हिरा नावाच्या घोडाच्या दशक्रिया विधीसाठी जिल्हाभरातून अश्वप्रेमींनी उपस्थिती लावली होती. दशक्रिया विधी करत असताना मालकासह अश्वप्रेमींना अश्रू अनावर झाले. या अशा घटनाक्रमामुळे गंगापूर तालुक्यातून चर्चेचा विषय बनला गेलाय. कारण प्रथमच गंगापूर तालुक्यासाठी एक वेगळीच रीत चालू करत पाळीव प्राण्यांनाही माणसासमान अधिकार देत असल्याचं समाजातून आज बोललं जात होतं. तसे तर काहींच्या म्हणण्यानुसार अश्वाचे आयुष्य हे वीस ते बावीस वर्ष असतं, परंतु हा हिरा चोवीस वर्षाचा झाला होता. यातून पानकडे कुटुंबीय प्रत्येक वर्षी त्याचा वाढदिवस सुद्धा मोठ्या थाटाने साजरा करत असे. या अश्वाच्या जाण्याने पानकडे कुटुंबियांवर एक प्रकारचा डोंगरच कोसळला असून अगदी माणसाप्रमाणे या परिवाराने या अश्वाचा सांभाळ करत शेवटही चांगला व्हावा म्हणून प्राण्याविषयी समाज प्रबोधनपर कीर्तन सेवा कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री वासुदेव महाराज भोगे गंगापूरकर यांचं प्रवचन देखील झालं आणि पूर्ण माणुसकीला धरून माणसाप्रमाणे दशक्रिया विधी करून एक प्रकारे समाजासाठी चांगलाच संदेश दिला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.